जेवण करत होतो, आम्हाला दादांची आठवण येत होती की आमच्या डोळ्यात पाणी येत होतं अक्षरशः. दादाने आज उपोषण सोडल्याबद्दल आमच्या हृदयाला खूप छान वाटलं,
आनंद वाटला एकदम.
तब्येत सुद्धा खराब झाली होती त्यांची.
खूप तब्येतीची काळजी बघता दादांनी उपोषण सोडलं, हे खूपच आमच्या मराठा समाजासाठी छान चांगली गोष्ट झालेली आहे. आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दादांच्या मागण्या, समाजाच्या मागण्या लवकर मान्य कराव्यात आणि आपलं जाणारं सरकार हे शिंदे साहेबांनी वाचवावं, कारण शिंदे साहेबांवर आणि सरकारवर आमचाही खूप विश्वास आहे. परंतु सरकारने आरक्षण दिलं तर यांची जी जाणारी संधी आहे, या येणाऱ्या सत्तेपासून हे आता वंचितच राहणार आहेत जर आरक्षण नाही दिलं ओबीसीतून तर. परंतु जर आता जर सरकारनं लास्ट शेवटचा चान्स दादांनी दिलेला आहे, या संधीचं सरकारनं सोनं करावं, एवढंच माझी मराठा समाज वतीने विनंती आहे.
निश्चितपणे बघितलं मिलिंद, आपण या ठिकाणी लोकांना सुद्धा वाटतंय की ही संधी जी शेवटची दिली मनोज जरांगे पाटील यांनी ती योग्य होती. आता आचारसंहिता संपे लागेपर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी अजूनही सरकारला वेळ दिलेला आहे की आचारसंहिता लागण्याच्या आत जर मागण्या मान्य नाही झाल्या आणि त्यानंतर आम्ही बघणार नाही की कोण पक्ष पडला, कोणत्या पक्षाचे उमेदवार पडले, सगळी जी काय नुकसान होईल किंवा जी काय पडझड होईल सगळ्या पक्षांचे राजकीय, त्याला आपल्याला जबाबदार धरू नये असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. मात्र आता उपोषण स्थगित जरी केलं असलं तरी राजकीय भूमिका त्यांनी अजूनही स्पष्ट केलेली नाही, मात्र त्यांनी सरकारला इशारा दिलेला आहे. मिलिंद.
सिद्धार्थ, आज 4 वाजता ते उपोषण सोडणार आहेत औपचारिकपणे आणि तिथून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात येणार आहे. जालन्यातच कुठल्या रुग्णालयात असतील का पुन्हा एकदा संभाजीनगरच्या रुग्णालयात त्यांना हलवतील? आत्ता आज सकाळपासून डॉक्टर तपासणी करून गेले, काय त्यांनी म्हटलंय? मग आपण ही दृश्य पाहतो आहोत. लोकांनी मोठ्या प्रमाणात टाळ्या वाजवल्या, समाधान व्यक्त केलं, आनंद व्यक्त केला. त्यांनी म्हटलं की आरक्षणासाठीचं आंदोलन सुरूच राहील, पण मनोज जरांगे यांनी उपोषण सोडलं याबद्दल आनंद आहे.